राहतो. या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधानानं राहत होत, पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित झालं आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंडमध्ये नेला आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालात केलं. मोठा इतिहास. आता ह्यो पक्का झालेला माल विकायचा कुठं? न्या भारतात. आणि भारतात इंग्रज आले, पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वसाहती स्थापन केल्या, दुकानं मांडली, आवचा भाव भाव लावला, एकाचं डबल केलं. आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या दुकानाला वसाहतीला विरोध केला त्याला उचलला, जेलमध्ये टाकला, उचलला, जेलमध्ये टाकला. भारताचं नागरिकांनी इंग्रज ह्या चोळामुळे चोळामुळे चळवळी चालू झाल्या. इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होताच, धाड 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 गोळ्या झाल्या, दोन चार नागरिक खलास, पांगलं. भारताचं नागरिक इसकटलं, घाबरलं, पण धीर नाही गेला, पुन्हा एकत्रित आलं.